रविंद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये चालू झाला दिवाळी महाफेस्टिवल. एकदा यायलाच लागते. या ठिकाणी येत्या दिवाळीसाठी एकापेक्षा एक खतरनाक ऑफर सुरू आहेत. आता पंधराशे रुपयाची गजलक्ष्मी पैठणी साडी तुम्हाला मिळणार आहे फक्त सातशे चौऱ्याहत्तर रुपयाला. एवढंच नव्ह तर एक हजार रुपये किमतीची चॉकलेटी सिल्क साडी तुम्हाला मिळणार आहे फक्त तीनशे तेहतीस रुपयाला. आणि इन्स्टा ट्रेंडिंग नारायण पेठ साडी तुम्हाला मिळणार आहे फक्त तीनशे तेहतीस रुपयाला. गॅरंटी देऊन सांगतो, एवढ्या स्वस्तात मस्त साड्या तुम्हाला कुठंच मिळणार नाही. त्याचबरोबर सहाशे रुपयाची तक्षशिला पैठणी मिळणार आहे फक्त दोनशे सोळा रुपयाला. अहो, या ठिकाणी फक्त साडीच नाही तर co-ord set, fancy top, party dress, imported palazzo सगळं सगळं मिळणार, ते पण एकदम स्वस्तात मस्त. आणि मित्रांनो, ब्रँडेड डेनिम जीन्स तुम्हाला मिळणार आहे फक्त आणि फक्त तीनशे शहाण्णव रुपयाला. एवढंच नाही तर खादी लिनन शर्ट मिळणार आहे फक्त तीनशे सत्याऐंशी रुपयाला. आणि साहेब अप्पामॅटिक पॅटर्न शर्ट मिळणार आहे फक्त तीनशे सत्याऐंशी रुपयाला. आणि एक हजार रुपयाचा लिनन खादी शर्ट पीस तुम्हाला मिळणार आहे दोनशे त्रेचाळीस रुपयाला. आणि किड्स वेअर मध्ये फॅन्सी फ्रॉक मिळणार आहेत फक्त आणि फक्त तीनशे तेहतीस रुपयाला. तसंच लहान बेबींसाठी तर खास एकशे एकाहत्तर रुपयाला ड्रेस मिळणार आहेत. लहान मुलांचा शर्ट तर मिळणार आहे फक्त एकशे नव्याण्णव रुपयाला. क्वांटिटीचा नादच करायचं नाही. कार्गो पॅन्ट मिळणार दोनशे सत्त्याण्णव रुपयाला. पायपुसणी तुम्हाला मिळणार आहे फक्त साडे सतरा रुपयापासून. आणि कम्फर्टर ब्लँकेट फक्त एकशे अठ्ठ्याण्णव रुपयाला मिळणार आहे. मग वाट कसली बघताय? आजच भेट द्या रविंद्र वस्त्र निकेतन, सलगरे या ठिकाणी.